सुरजा, गरम आहे काय? कसं आहे टेस्ट? आवडली काय? मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी राज टुकुरुल तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, एक चांगल्या आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो. तर आपल्या चॅनलचे मी कोकणी राज या आपल्या चॅनलचे 2K subscribe म्हणजे 2000 सबस्क्राईब कम्प्लिटेड झालेत. आणि दुसरं म्हणजे आज आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज आम्ही चाललो आहे अतिग्रेला म्हणजे. आणि खूप दिवस व्हिडिओ पण झाला नव्हता, कारण टाईम पण भेटत नाही, काम असतं ना, कामावरून जातो 7-7:30 वाजता घरी, त्यामुळं टाईम पण भेटत नाही. तर आज बघूया या व्हिडिओमध्ये, मस्त लास्टपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, मस्त मजेशीर व्हिडिओ होणार आहे. चला तर जाऊया, गाडी बिडी आहे आपली, गाडी बिडी चालू करतो, मित्र थांबलाय तिकडे, मग जाऊया. चला अतिग्रेला.
झालंय काय?
थांब जरा. तर मित्रांनो हे बघा, इथे गाडी लावलोय हे बघा. आणि हे स्वस्तिक आयुर्वेदिक आहे. इथे आमचे प्रोडक्ट संपूर्ण जीवन कंपनीचे पण प्रोडक्ट येतात. त्या काकांच्या इथे गाडी लावलोय, बघा पाहू शकता. तर आणि मित्र पण इकडे थांबला आहे, बॉक्स घेऊन आता चाललोय आम्ही मित्रांनो बघा. आणि इकडे फिश पण बघायला भेटेल, पण आता आम्हाला तेवढा टाइम नाही आहे, कारण आम्हाला जायचं आहे आता लांब. आम्ही चाललोय हे बघा.
मावशी कुठे गेली रे?
हा काय म्हणतो?
मावशीला वाटलं तुला घरापाशी सोडणार आहे.
मावशीला वाटलं, हो. मावशी पण तुम्हाला दाखवतो. ते आता आमच्याबरोबर आलती. हे काय मावशी, आणि शॉर्टकट केला, सावकाश चल. मग काय मर्दा, इथे मावशीला हाक मारणार होतो तेवढ्या एवढ्या फास्ट गाडी घेतात काय रे अण्णा?
जायचं आम्हाला लवकर घरला.
काय मर्दा, असं चालत नाही रे.
तुझ्याकडनं 100 रुपये घ्यायला पाहिजे नाश्त्याला.
हा
तुझ्याकडनं 100 रुपये घ्यायला पाहिजे.
हा. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय बघा, बॅग पण आहेत बघू शकतो. एक बॉक्स 2 बॅगा. हे बघा इकडे काका पण रस्ता साफ करतायत, घराच्या शेजारी रानबिन जसं कोकणात आमच्या इकडे पण करतात तसं. आणि परवा शिवजयंती झाली, हे बघा सगळीकडे झेंडे लावलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आम्ही आलोय तारदाळमध्ये. तारदाळ इथून हातकणंगले मार्गे आम्हाला जायचं आहे आणि कोल्हापूर 28 आहे, आम्हाला हातकणंगलेची मार्गे जायचं आहे. तारदाळमध्ये हे बघ चौक तारदाळ. ओहो क्या वातावरण है, वातावरण वातावरण गरम, वातावरण गरम.
तारदाळमधलं रेल्वे, तारदाळमध्ये आलो, रेल्वे फाटक लागलाय आपल्याला. हे बघ, परत रोड, हा रोडवर नवीन झालाय, रोडचं काम चालू आहे. आताच केले तर वाटतं 2-3 महिने झाले असतील. काय सुरज? हा 2 महिने झाले असतील. इकडे घरं पण बांधतात, या मोठमोठ्या कंपन्या आहेत पण या साईडला. इकडे व्हिडिओ करायला बाहेर यायले, शूट करायला. हा संध्याकाळचं. हा इकडे लांब गेला हायवे, पंढरपूर या रोडला गेला. आणि आता आम्हाला आणि हा कोल्हापूरला रोड गेलाय. तर या कोल्हापूरच्या रोडला जातानाच आम्ही जाणार आहे ना, ते कोल्हापूर रोडच्या इकडेच आहे, अतिग्रे म्हणून कोल्हापूरच्या मागं आहे 10 किलोमीटर. आता मी हायवेला आलोय. खूप वेळ गेला, 15 मिनटं तर लागली. काय सुरज त्या रोडला इकडे लावलोय. आणि आनंदी विष्णू आयुर्वेदिक औषधे, हे बघा, हे बघा, इथे यायचं होतं आम्हाला. हे बघा आनंदी विष्णू आयुर्वेदिक, हे सगळे आमच्या कंपनी, संपूर्ण जीवन या कंपनीचे प्रोडक्ट आहेत. यांचं ऑफिस आहे, यांचं मेडिकल आहे. हे बघा खूप लांबून लांबून येतो प्रोडक्ट यांचं. चाललोय. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल.
परवा आपण काय खाल्लं रे?
हा दाबेली खाल्लो.
परवा दाबेली खाल्लं काय आपण? रस्ता वडा खाल्लं.
आज काय खाऊया की वडा खायला चालेल, वडा खाऊया. वडा खायला तुम्ही सगळेजण या मित्रांनो, वडा खायला मस्त आहे, टेस्ट पण बाहेर वडे. कधी आला कोल्हापूर मार्गे पुढे इचलकरंजी सांगलीला जाणार असाल तर खासदार वडा यांचं स्पेशल आहे, मस्त लागतोय खायला, या गरम गरम. सुरजा गरम आहे काय? कसं आहे टेस्ट? आवडली काय? मस्त आहे. मित्रांनो हे बघा, एकदा ह्या रोडला कधी आला ना इचलकरंजी मार्गे, कोल्हापूरपासून इचलकरंजी मार्गे या रोडला आला तर खासदार वडा यांचा फेमस आहे. मस्त 2 वडे खाल्लो, मस्त भारी वाटलं. मित्र पण मस्त खाल्लाय, मिरची पण मस्त आणि वडा पण गरम गरम होता. तर मित्रांनो आता चाललो आहे आम्ही घरी आणि गाडी पण आता मी मारणार आहे कारण तो दमला एक तास गाडी मारून. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडला नवीन कोण चॅनलवर असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओत भेटा, बाय.